लोकशाही या देशामध्ये राहील की नाही, राज्यघटना या देशामध्ये टिकेल की नाही, या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. उनकी जो कॉन्स्टिट्यूशन है मनुस्मृति, जो गेले गए दो हज़ार साल तक इस देश पर राज कर रही थी, उस कॉन्स्टिट्यूशन को, मनुस्मृति को गाड़कर ही ये कॉन्स्टिट्यूशन निर्माण हुई. आणि गेल्या दोन तीन वर्षांमध्ये आपल्या संपूर्ण आजपर्यंतच्या कामाच्या अस्तित्वाचे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. आज ज्या पद्धतीचं संपूर्ण देशामध्ये एक सांप्रदायिक वातावरण निर्माण झालेलं आहे, लोकशाही या देशामध्ये राहील की नाही, राज्यघटना या देशामध्ये टिकेल की नाही, या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. उनकी जो कॉन्स्टिट्यूशन है मनुस्मृति, जो गेले गए दो हज़ार साल तक इस देश पर राज कर रही थी, उस कॉन्स्टिट्यूशन को, मनुस्मृति को गाड़कर ही ये कॉन्स्टिट्यूशन निर्माण हुई. Shyam Manav नावाचा माणूस म्हणण्याचा हा जो अधिकार आहे तो या दोन हजार वर्षानंतर मला पहिल्यांदा या देशामध्ये माझ्या राज्यघटनेनं बहाल केलेला आहे. पण आता तुमच्या पुढ्यामध्ये उभा आहे म्हणून मी दोन तीन मुद्दे मांडून फक्त या ठिकाणी थांबणार आहे. मी गेली बावन्न वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो आहे. त्रेचाळीस वर्ष अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून काम करतो आहे. आणि गेल्या दोन तीन वर्षांमध्ये आपल्या संपूर्ण आजपर्यंतच्या कामाच्या अस्तित्वाचे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. आज ज्या पद्धतीचं संपूर्ण देशामध्ये एक सांप्रदायिक वातावरण निर्माण झालेलं आहे, लोकशाही या देशामध्ये राहील की नाही, राज्यघटना या देशामध्ये टिकेल की नाही, या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर जी जी माणसं आजपर्यंत समाजामध्ये समतेकरता काम करत आलेली आहे, त्या सगळ्यांच्या मनामध्ये काही चिंता निर्माण झालेली आहे.
मधल्या काळामध्ये नागपूरमध्ये धीरेंद्र कृष्ण महाराज नावाचे महाराज आले होते. त्या निमित्तानं मला अनेकांचे जे फोन यायचे त्यापैकी एका बाबाचा मला फोन आला. हरिद्वारचे अतिशय मोठे महंत होते. ते मला म्हणाले की मानव साहब, आप बहुत अच्छा काम कर रहे हैं, आपके काम में हम शरीक होना चाहते हैं, लेकिन हमारे मन में कुछ सवाल है, आप में किसी भी प्रकार का अंधविश्वास नहीं है? मैंने बोला जी नहीं है. आपने हमारी कॉन्स्टिट्यूशन की प्रस्तावना पढ़ी है, कॉन्स्टिट्यूशन पढ़ी है? मैंने बोला जी हाँ पढ़ी है. ये कॉन्स्टिट्यूशन की प्रिएम्बल में कहा गया है कि we the Indian people, हम भारतीय लोग. मैंने बोला जी हाँ. इसका मतलब ऐसा है कि हम भारतीय लोगों ने ये प्रिएम्बल लिखी है, ये कॉन्स्टिट्यूशन लिखी है और अपने आप को समर्पित की है. बोला जी हाँ, बिल्कुल बात सही है. आप इस बात को मानते हो? बोला जी हाँ मानता हूं. पुढचा प्रश्न त्यांनी मला असा विचारला की जब ये कॉन्स्टिट्यूशन की प्रस्तावना लिखी गई तब आप वहां हाजिर थे? मैंने बोला जी नहीं, क्योंकि ये प्रस्तावना बाईस जनवरी उन्नीस सौ सैंतालीस को पंडित जवाहरलाल नेहरू जी ने संविधान सभा में रखी, वो सम्मत हुए, तब मैं पैदा भी नहीं हुआ था. मैं इक्यावन साल में पैदा हुआ हूं. जब आप वहां हाजिर नहीं थे, इसके बावजूद आप मानते हो कि ये प्रस्तावना और ये कॉन्स्टिट्यूशन हम भारतीय लोगों ने लिखी है और अपने आप को समर्पित की है, ये सबसे बड़ा अंधविश्वास है ना? याला उत्तर देताना मी एवढंच म्हणालो की आपकी बात बिल्कुल सही है. ये जो कॉन्स्टिट्यूशन है, ये कॉन्स्टिट्यूशन हम आम लोगों ने, हम आम लोगों के लिए निर्माण की गई है, आप जैसे लोगों के लिए नहीं है. आप जैसे लोग जो ब्रह्मा के मुख से पैदा हुए, डायरेक्टली इस पृथ्वी पर अवतरित हुए हैं, उनकी जो कॉन्स्टिट्यूशन है मनुस्मृति, जो गए गए दो हज़ार साल तक इस देश पर राज कर रही थी, उस कॉन्स्टिट्यूशन को, मनुस्मृति को गाड़कर ही ये कॉन्स्टिट्यूशन निर्माण हुई. मित्रांनो, माझ्यासारख्या माणसांना, सगळ्या माणसांना सोबत घेऊन चालावं असं वाटणाऱ्या, आपल्या जीवनामध्ये जात न मानणाऱ्या माणसांना हे का बोलावं वाटतं? मी माझ्या आयुष्यामध्ये जातपात मानत नाही. ज्यावेळेस मला वयाच्या एकोणीसव्या वर्षी कळलं की आपली आडनावं जाती प्रदर्शक असतात, तेव्हापासनं आडनाव टाकलं आणि मानव नाव धाव धारण करून आम्ही काम करतो आहोत. मी एकटा नाही आहे, माझ्यासारखी अनेक मुलं त्या काळातली आहेत.
आणि असं असताना असं का बोलावं लागतं? कारण मला माझा देश गेले दोन हजार वर्ष काय होता हे नेमकेपणानं माहीत आहे, त्याचा इतिहास मला माहीत आहे, आजची परिस्थिती मला माहीत आहे आणि त्याचं गांभीर्य या निमित्तानं फक्त मी तुमच्यापर्यंत पोहोचवू इच्छितो. मी आज बोलताना मोठ्या अभिमानानं म्हणत असतो की Shyam Manav नावाचा एक माणूस तुमच्या पुढ्यामध्ये बोलतो आहे. Shyam Manav नावाचा माणूस म्हणण्याचा हा जो अधिकार आहे तो या दोन हजार वर्षानंतर मला पहिल्यांदा या देशामध्ये माझ्या राज्यघटनेनं बहाल केलेला आहे. माणूस म्हणून अस्तित्व मान्य केलेलं आहे. माणूस म्हणून केवळ अस्तित्व नव्हे तर अधिकार पण मला बहाल केलेला आहे. आपल्यापैकी कदाचित अनेक लोकांना असं वाटेल की हे काय प्रकरण सुरू आहे. मला जर बोलावं लागलं असतं परंपरेनुसार, समजा काही कारणानं या देशामध्ये या पद्धतीची राज्यघटना निर्माण झाली नसती, हा देश जसा गेली दोन हजार वर्ष चालत आलेला आहे, ज्यावेळेस हिंदू राजे होते, काही त्यामध्ये शूद्र राजे होते, त्यानंतर या देशामध्ये मुस्लिम राजे झालेत, या देशामध्ये इंग्रजांचं राज्य राहिलं आणि तरीही सर्वसामान्य स्तरावर, सामाजिक स्तरावर या देशामध्ये नेहमी मनुस्मृतीचं राज्य राहिलेलं आहे. एकोणीसशे नव्याण्णव सालच्या घटने सॉरी अठराशे नव्याण्णवच्या घटनेपासून मी सुरुवात करतो. शाहू महाराज पंचगंगा नदीमध्ये स्नान करत होते. त्यांचा ब्राह्मण त्यांच्या पुढ्यामध्ये मंत्र म्हणत होता, जो त्यांच्या पदरी नोकर होता, तो पुराणोक्त पुराणातले मंत्र म्हणत होता. शाहू महाराजांच्या लक्षात आणून देण्यात आलं की हा म्हणतोय ते मंत्र वेदांमधले नाहीत. शाहू महाराजांनी प्रश्न विचारला की माझ्या पुढ्यामध्ये तू वेदांमधले मंत्र का नाही म्हणत? त्यावर त्यांच्या पदरी नोकर असणाऱ्या ब्राह्मणाने उत्तर दिलं, राजे महोदय, तुम्ही जरी राजे असला तरी तुम्ही जन्माने शूद्र आहात आणि शूद्र आहात म्हणून तुम्हाला वेद ऐकण्याचा अधिकार नाही, त्यामुळे मी तुमच्या पुढ्यामध्ये वेदांमधले मंत्र म्हणू शकत नाही, मी केवळ तुमच्या पुढ्यामध्ये पुराणातले मंत्र म्हणू शकतो. शाहू महाराजांना राग आला, त्याला काढून टाकलं. त्यानंतर प्रचंड आग लागली, पुण्यामध्ये आग लागली. काँग्रेसचे पुढारी लोकमान्य टिळक यांनी अग्रलेख लिहिले, लेख लिहिले आणि त्यामध्ये स्पष्टपणे सांगितले की शाहू महाराज क्षत्रिय आहेत की शूद्र आहेत याच्या चर्चेला काहीही अर्थ नाही, कारण मुळामध्ये शाहू महाराज हे शूद्रच आहेत, कारण कलियुगामध्ये केवळ दोनच वर्ण शिल्लक आहे, एक ब्राह्मण आणि दुसरा शूद्र. जे वैश्य आणि क्षत्रिय आहेत ते सगळेच्या सगळे आता शूद्र झालेले आहेत.
त्यावर चर्चा करण्यात आली, प्रतिप्रश्न विचारण्यात आला टिळकांना की शिवाजी महाराजांचं काय? त्यावर त्यांनी उत्तर दिलं की शिवाजी महाराजांना गागाभट्टाने केवळ राज्याभिषेकापुरता तात्पुरता अपवाद केलेला होता. म्हणजे शिवाजी महाराज आधी शूद्र होते, राज्याभिषेकापुरतं त्यांना फक्त तात्पुरतं क्षत्रिय बनवण्यात आलं होतं आणि पुन्हा ते शूद्र होते आणि त्यामुळं संपूर्णच्या संपूर्ण वंशज जे आहेत शिवाजी महाराजांचे शाहू महाराजांपर्यंत ते शूद्र आहेत. आणि म्हणून जर मला आज म्हणावं लागलं असतं परंपरेनुसार, तर मला म्हणावं लागलं असतं Shyam Manav नावाचा एक शूद्र तुमच्या पुढ्यामध्ये बोलतो आहे, कारण ही या देशामधली आपली खरी ओळख राहिलेली असते. मित्रांनो, हे परिवर्तन एका दिवसामध्ये झालेलं नाही. एकोणीसशे वीस साली याच ठिकाणी नागपूरमध्ये काँग्रेसचं अधिवेशन भरलं होतं. हेच लोकमान्य टिळक पुढे जाऊन काँग्रेसचे अतिशय मोठे पुढारी झाले. जर त्यांच्याच विचारांची काँग्रेस असती, त्यानंतर या देशाला स्वातंत्र्य मिळालं असतं, तर या पद्धतीची राज्यघटना कधीतरी निर्माण होऊ शकली असती काय? एकोणीसशे वीस साली पंचवीस डिसेंबरला महात्मा गांधी टिळकांच्या मृत्यूनंतर या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये अध्यक्ष म्हणून बोलत होते. अंत्यसंमेलनामध्ये काही वाक्य त्यांनी वापरली, ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवू इच्छितो. मैं एक हिंदू हूं, रूढ़िवादी हिंदू होने का मैं दावा करता हूं, मैं एक सनातनी हिंदू हूं, लेकिन मेरे धर्म में जो छुआछूत की प्रथा है वो सबसे बड़ा पाप है और उसे मिटाना मैं अपना कर्तव्य मानता हूं. हे जे ते बोलले, त्यानंतर त्यांचं पुढचं वाक्य आहे, जो व्यक्ति जाति के आधार पर भेद करता है, ऊंचता नीचता मानता है, वो कभी सनातनी हिंदू नहीं हो सकता है. त्यावेळेसची काँग्रेस ही उच्चभ्रूंची काँग्रेस होती. प्रतिप्रश्न गांधींना विचारण्यात आले कि आप बोल रहे हो कि आप भगवत गीता को मानते हो, धर्म ग्रंथों को मानते हो, और हमारे धर्म ग्रंथों में ये कहा है, भगवत गीता में कहा है, यानी ऋग्वेद में, पुरुष सूक्त में कहा है, मनुस्मृति में कहा है, ब्रह्मा के मुख से ब्राह्मण पैदा हुए, पैरों से शूद्र पैदा हुए, उसको रिपीट नहीं करते बैठता मैं, फिर आप कैसे क्या बोल रहे हो? त्यावर महात्मा गांधी असं म्हणतात, मेरे धर्म ग्रंथों में कुछ भी कहा हो, फिर भी जो मेरे सत्सद विवेक बुद्धि को जचता नहीं है, मानव जाति के लिए जो हितकारक नहीं है, उसको मैं स्वीकारूंगा नहीं. और हमारे धर्म ग्रंथों में कई मनगढ़ंत चीजें कही गई है. आणि त्यानंतर मित्रांनो एकोणीसशे वीसपासनं काँग्रेस बदलत जाते.
काँग्रेसमध्ये वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना सम्मिलित करून घेतल्या जातं, त्यांच्यामध्ये बंधुतेचा भाव निर्माण केला जातो, समानतेची प्रक्रिया निर्माण केली जाते. त्यामध्ये एवढंच नव्हे तर स्वातंत्र्याची आस निर्माण केली जाते. जो देश गेली दोन हजार वर्ष जवळपास गुलाम राहिलेला आहे त्यांच्यामध्ये स्वातंत्र्याची आस निर्माण केली जाते, न्यायाप्रती जागरूकता निर्माण केली जाते आणि ही चारही मूल्य अतिशय उत्तम पद्धतीनं भारतीय आंदोलनामध्ये, स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये पेरली जातात. ती प्रॅक्टिकली अंमलात यायला सुरुवात होते. स्त्रियांना मोठ्या प्रमाणावर यामध्ये सहभागी करून घेतलं जातं आणि त्या सगळ्यांचा परिपाक म्हणून या पद्धतीची राज्यघटना आपल्याला प्राप्त झालेली आहे. आता मित्रांनो, ही राज्यघटना केवळ पुस्तक नाही आहे. म्हणजे तुमच्या पुढ्यामध्ये दोन प्रश्न आहेत. मी समाजातल्या वेगवेगळ्या थरांमध्ये हिंडत असतो. आज राज्यघटना हा शब्द उच्चारला, कॉन्स्टिट्यूशन हा शब्द उच्चारला की लोक मला प्रश् प्रतिप्रश्न विचारतात, याचा आमचा संबंध काय? अलीकडच्या काळामध्ये मी खूप आदिवासींमध्ये कार्यक्रम केले, तेही प्रश्न विचारतात आमचा याच्याशी काय संबंध? राज्यघटना ही शेड्यूल कास्टची आहे, जास्तीत जास्त शेड्यूल ट्राईबची आहे, त्याचा इतर माणसांशी काहीही संबंध नाही. या पद्धतीचं वातावरण संपूर्ण देशामध्ये आज निर्माण झालेलं आहे आणि त्यामध्ये परिवर्तन घडवून आणणं हे आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे. या राज्यघटनेनं प्रत्येकाला न्याय दिलेला आहे. हा संदेश आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचवणं नितांत गरजेचं आहे. या देशामध्ये स्त्रियांना, ब्राह्मण स्त्रियांना इतर वर्णातल्या स्त्रियांशी विवाह करण्याचा अधिकार नव्हता. मनुस्मृतीमध्ये याला प्रतिलोम विवाह म्हटला जातो. एखाद्या ब्राह्मण स्त्रीनं जर दुसऱ्या खालच्या वर्णासोबत लग्न केलं तर तिच्या पोटी जन्माला येणारे सगळेच्या सगळे चांडाळ असतात आणि त्यांना गावामध्ये सुद्धा राहण्याचा अधिकार नसतो. या पद्धतीची मांडणी आहे. आज माझ्या तीन मित्रांनी, अनेक मित्रांनी, खरं म्हणजे नरेंद्र जाधव माझे सहकारी मित्र राहिलेले आहेत, त्यांची पत्नी ब्राह्मण आहे, प्रकाश आंबेडकरांची पत्नी ब्राह्मण आहे, रामदास आठवलेंची पत्नी ब्राह्मण आहे. जर ही राज्यघटना नसती तर ही सगळी मुलं चांडाळ म्हणून गणली गेली असती. म्हणजे आज स्त्रियांना, ब्राह्मण स्त्रीला हा अधिकार मिळालेला आहे की मी कोणत्या पुरुषाशी लग्न करायचं, मला जो पुरुष आवडतो, मला जो योग्य वाटतो त्याच्यासोबत मी लग्न करेन. मी बोलताना सहजतेनं बोलून गेलो की गडकरींना काय अधिकार मिळालेला आहे. नितीन गडकरी नागपूरचे, समजा परंपरेनुसार त्यांना वागायचं झालं असतं तर त्यांना एक तर पुजारी होता आलं असतं किंवा कोणत्या तरी गुरुकुलामध्ये शिक्षक होता आलं असतं. त्यांना कधीतरी रोडकरी बनता आलं असतं का?
या देशामध्ये मला जर काही करायचं असतं, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, तर नांगर दाबण्याच्या पलीकडे मला दुसरं काहीही करता आलं नसतं. इथे येऊन तुमच्यापुढे बोलण्याचा अधिकारसुद्धा मला राहिला नसता. या देशातल्या प्रत्येक माणसाला पहिल्यांदा माणूस म्हणून जो अधिकार मिळालेला आहे, समता मिळालेली आहे, स्वातंत्र्य आणि बंधुता आणि जस्टिस न्याय मिळालेला आहे, किंवा त्या दिशेनं आपण जी वाटचाल करतो आहोत त्याकरता आपण कटिबद्ध आहोत, हे मिळालेलं गेल्या दोन हजार वर्षामधली पहिली देणगी आहे. जगातली सगळ्यात उत्कृष्ट ही राज्यघटना आहे. पण ती राज्यघटना केवळ शेड्यूल कास्टची नाही, शेड्यूल ट्राईबची नाही, ती सगळ्या भारतीय माणसांची आहे. ब्राह्मण माणसांसाठी सुद्धा ती आहे. त्यांना पहिल्यांदा माणूस म्हणून हा अधिकार मिळाला आहे. हा संदेश आपल्या वतीनं सर्वदूर जर आपण पोचवू शकलो तरच मित्रांनो एवढं मोठं सामर्थ्य जे आपण प्राप्त केलं ते आपण टिकवू शकू. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.